नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची सुकी भाजी आणि तीही कांदा टोमॅटो न घालता. तरी ही भाजी चवदार कशी बनते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. हे बटाटे जे आहेत मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याची सालं पण काढून घेतलेले आहेत आणि सालं काढून मग धुवून आणि मग त्याचे चिरून घेतलेले आहेत. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे, तर कढीपत्ता घालत आहे फोडणीसाठी. मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की जिरे घालणार आहोत. ही अद्रक, लसूण आणि कोथिंबीर या तिघांची मिळून पेस्ट केलेली आहे, ती याच्यामध्ये घालत आहे आणि ती परतून घ्यायची आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये मी मिरची घालत आहे. मिर मिरची तुम्ही बारीक पण कापून घेऊ शकता. मी मोठ्याच घातलेल्या आहेत कारण लहान मुलं आहेत घरामध्ये, त्याच्यामुळे त्यांना ते निवडून काढायला बरे पडतात मोठे असल्यामुळे. तुम्ही तुमच्या ह्यानुसार बारीक छोट्या म्हणजे कमी जास्त करून घालू शकता. मीठ घालत आहे फोडणीमध्ये, म्हणजे सगळीकडे ते पसरतं. यात हळद घेतली बघा मी आणि याच्यामध्ये धना पावडर घालत आहे, थोडीशी जिरा पावडर आहे, थोडासा मॅगी मसाला टाकत आहे, थोडीशी हिंग. हिंगाने छान लागते भाजी. जे मसाले आपण बघितले ते तेलामध्ये घालणार आहोत. त्याच्यामध्ये हिरवे वाटाणे घालून घेणार आहे, त्याने भाजीला खूप छान टेस्ट येते आणि बटाटा आणि वाटाणा ह्याचे खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे, चव पण फार वाढते भाजीची. आणि आपण कोणत्याही प्रकारचा कांदा टोमॅटो घातलेला नाहीये, तरी पण ही भाजी खूप सुंदर लागते. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. बनते पण झटपट आणि खायला पण चविष्ट. ते छान सगळं परतून झालेले आता आपण बटाटे घालून घेणार आहोत. हे पण चांगले हलवून घेणार आहोत मसाल्यांमध्ये, म्हणजे सगळे एकजीव झाले पाहिजे आपले. ही भाजी तुम्ही नक्की घरी बनवा, खूप छान लागते आणि बनते पण झटपट आणि चव चवीला पण छान असते, लागते पण चविष्ट. तुम्हाला याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट, टोमॅटो, कांदा टाका असेल तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. पण फक्त मी तुम्हाला एवढं सांगू शकते की ते न टाकता ही भाजी चविष्ट बनते, म्हणजे आपला वेळही वाचतो आणि झटपट तयार पण होते. पण तुम्हाला आवश्यकता असल्यास तुम्ही याच्यामध्ये अजून तुमच्या ह्याने आव आवडीच्या भाज्या किंवा कांदा, टोमॅटो आणि मी म्हटल्याप्रमाणे शेंगदाण्याचे दाण्याचे कूट पण तुम्ही टाकू शकता. तर झाकण लावून एक पाच मिनिटाची आपण वाफ काढणार आहोत. पाच मिनिटामध्ये बटाटा लगेच शिजून जाईल. झाकण काढत आपण. बटाटा आपला शिजलेला आहे. हे बघा, वाटीमध्ये घेतलेला आहे मी. हे बघा किती छान शिजलेला आहे. दोन तुकडे आरामात होत आहेत. हे बघा, खूपच छान शिजलेला आहे. इथे कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि आपला बटाटा हा तयार आहे.
हे बघा, ही आपली डेली टिफिनसाठी बटाटा आणि वाटाणा घालून केलेली भाजी तयार आहे. तुम्ही भाजी नक्की घरी ट्राय करा, चवीला पण छान लागते आणि बनतेही झटपट आणि आपला वेळही वाचतो. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्ही खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. आणि ही भाजी कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही घरीही ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे घंटीवालं तेही दाबा, म्हणजे माझ्या जेव्हा नवीन नवीन रेसिपी येतील तुम्हाला नोटिफिकेशन लगेच कळून जाईल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट पण करा कमेंट बॉक्समध्ये. चला तर भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद. Thank you.